साईबाबा संस्थानच्या कन्या शाळेला लाल परीचा आधार मिळतोय. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत महामंडळ आपल्या दारी या योजनेची अंमलबजावणी श्री साईबाबा संस्थानच्या कन्या विद्या मंदिर या ठिकाणी नुकतीच पार पडली आहे. ज्यांच्या सहकार्यातून ही योजना विद्यार्थिनींपर्यंत पोहोचली असे शिर्डी बस स्थानक प्रमुख श्री विजय साळुंके व वाहतूक नियंत्रक श्री काशीनाथ पऱ्हे यांच्या वतीनं अहिल्याबाई होळकर योजनेचे पास वाटप प्रातिनिधिक स्वरूपात कन्या विद्यालयात या प्रसंगी करण्यात आले. साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या परवानगीनं तसेच प्रशासकीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयाचे प्राचार्य श्री गंगाधर वरघुडे व शिक्षकवृंद यांनी या योजनेच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले. येणाऱ्या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांच्या वाढत्या संख्येनुसार बसेसची सुद्धा संख्या वाढून विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची ही गंगा महामंडळ आपल्या दारी या योजनेनं सार्थ ठरेल यात शंका नाही. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, शिर्डी.